बाबा, गाव कुठलं?
गाव मुक्काम पोस्ट पिंपरखेड, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
अं, नाव काय?
माझं नाव मेजर बळवंत सीताराम बोंबे.
मग सेवानिवृत्त फौजी आहे का तुम्ही?
हा, मी सेवानिवृत्त सुभेदार होतो.
किती वर्ष झाले रिटायर झाले?
पंचवीस वर्ष.
पंचवीस वर्ष.
हो.
शिरूर लोकसभा मतदारसंघात आता रणधुमाळी सुरू झाली.
हो.
शिवाजी आढळराव पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस आणि खासदार अमोल कोल्हे यांच्यामध्ये आता लढाई सुरू आहे.
हो.
तर याच्यामध्ये तुम्हाला या दोन्ही उमेदवारांमध्ये फरक काय वाटतो?
एक नुसता कलाकार आहे आणि दादा जे आहेत ते तळागाळातले सर्वांना जाणून घेणारे, सर्व लोक त्यांना ओळखतात, जनाजनातला मनामनातला खासदार आहे, अशी दादांची ओळख आहे.
म्हणजे आढळराव पाटलांची.
आढळराव पाटलांची.
मग त्यांच्याकडून बा- तुम्हाला अपेक्षा काय? आढळराव पाटलांकडून अपेक्षा काय आहे पुढे?
आढळराव जोपर्यंत होते तोपर्यंत सगळी आमची कामं केलेली. माझ्या गावामध्ये मी सत्तावन्न लाखाचं काम दादाकडून मंजूर करून नेलेलं आहे आणि दादा असले तर मी आणखीन आम्ही मुख्यमंत्री सडक योजनेचे किंवा केंद्रीय गडकरी साहेबाकडून आम्ही आणखीन रस्त्याची कामं त्यांच्याकडून नेऊ आणि दादा देतील आम्हाला, असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
पिंपरखेड गावात आढळराव पाटील गेल्या पाच वर्षात आले होते का?
किती काही वेळा आले होते, किती काही वेळा आले होते, ते घराघरात ओळखतात सर्वांना.
त्या तुलनेत अं, खासदार कोल्हे आलते का?
कोल्हे साहेबांना ज्या वेळेला तिथं आमच्या गावात प्रचाराला आले, घोड्यावर बसून आणलं, जे भाषण केलं आणि पुन्हा घोड्यावर बसून ते गाडीत बसले, ते पुन्हा आलेच नाहीत, अद्याप नाही आले.
त्यांना तुम्ही काय संपर्क केला का? पत्रव्यवहार केला का, बुवा आमच्या गावाला निधी द्या किंवा काय?
त्यांचा आमच्याकडे काही संपर्कच नाही, त्याचा तो पी ए काय फोन नाही उचले, त्याच्यामुळे त्यांच्याशी संपर्कच नाही आमचा काही.
पी ए कोण आहे त्यांचं?
तर आम्हाला का नाही सांगता यायचा.
मग फोन केलता का तुम्ही?
नाही नाही,
मग फोन कसं काय उचलत नाही असं कसं म्हणता तुम्ही?
ती बाकीच्या लोकांच्या ऐकून.
ऐकून का?
मुळात आम्हाला आमचे दादा आहेत म्हटलं ना, आम्हाला त्यांची गरजच नाही लागली. दादांनी पाच वर्ष जरी ते खासदार नसले तरी दादांनी आम्हाला असं का कळूनच नाही दिलं की आम्ही दादा खासदार नाही. सर्व आमची कामं दादांकडून होत होती.
अं, मला सांगा, खासदार अमोल कोल्हे यांनी संसदेमध्ये अनेक भाषणं केली किंवा विकास कामांबाबत अं, सरकारचं लक्ष वेधलं, केंद्र सरकारचं, मग त्याबाबत तुम्ही समाधानी नाही का?
नुसतं भाषण करून काय राशन भेटतं का? त्यांनी काय आणले का त्याच्यातून? त्याच्यातून काय आणलं का? आता निवडणूक लागल्यानंतर कांद्यावरचं भाषण करायचं सहा महिन्यामध्ये आणि सहा महिन्यातून बरं त्यांनी ते अचीव केलं का काही? काहीच नाही. म्हणजे ती नौटंकी झाली त्यांची.
कोणाची?
अमोल कोल्हेंची.
मग परत आता निवडणुकीला ते उभे आहेत ना,
ते उभे असून लोक मतं नाही देणार. आता आम्ही तर मुळीच नाही देणार.
मग गेल्या लोकसभेला ते निवडून आले, लोकांच्या अपेक्षा वाढल्या आणि आता त्या परत पुन्हा उभे आहेत. मग लोकांमध्ये काय मत आहे बाबा, एकदा संधी दिली पाहिजे ना का नको?
आता काय याला संधी द्यायची? त्याला पाहिलं चाखून लोकांनी की हा अमोल कोल्हे जे आहे हा लोकांच्या लायकीचा नाही, तो फक्त कलाकार म्हणून ठीक आहे, पण लोकनेता म्हणून आमची मान्यता नाही त्यांना.
मग लोकनेता कोण आहे तुम्हाला वाटतं?
लोकनेता दादाची, शिवाजीराव दादा आढळराव पाटील.
आता पिंपरखेड गाव तर कांद्याबाबत प्रसिद्ध आहे, राज्यात प्रसिद्ध म्हटलं तरी चालेल.
हो,
मग कांद्या संदर्भात खासदार अमोल कोल्हे यांनी अनेक वेळा केंद्र सरकारच्या संसदेमध्ये भाषणं करून सरकारचे लक्ष वेधलं. म्हणजे तुमच्या व्यथा मांडल्यात तरी तुम्ही असं निगेटिव्ह का बोलताय?
नाही मांडल्या म्हणजे कधी आता निवडणूक लागल्यानंतर ते दाखवलं त्यांनी चार सहा महिन्यात. त्याच्या अगोदर साडेचार वर्ष झोपले होते. त्यांच्या टाका काळात त्यांनी ते पास नाही ना करून घेतलं. आता त्यांनी नौटंकी म्हणून दाखवतात लोकांना की मी हे केलं, मी ते केलं. आता कलाकाराचं याला काय भाषण काय स्टेजवर गेला तर कोणी करील, प्रत्यक्षातलं वेगळं असतं.
बैलगाडा शर्यती सुरू केल्याचा त्यांचा दावा आहे आणि आढळराव पाटील हे म्हणतात का मी सुरू केला, नेमकं खरं काय?
दादांनी सुरू केलेलं आहे, दादांनी स्वतःचे पैसे घालवलं आणि यांच्या टायमात फक्त ते सुरू झालं म्हणून त्यांनी त्याचं श्रेय घ्यायचा प्रयत्न केला आहे. मुळात हे जवळजवळ पंधरा पंधरा एक वर्ष दादा आतबत होते त्याच्यात. हायकोर्टात गेली होती केस आणि ते चालू फक्त अमोल कोल्हेच्या काळात झाल्या म्हणून मी चालू केल्या. फुकटचं श्रेय येते.
म्हणजे तुमचं काय म्हणणं, फुकटचं श्रेय त्यांनी घेतलं नाही पाहिजे.
हा,
पिंपरखेड गावात सध्या हवा कोणाची?
पिंपरखेड गावात आमची दादांची धाव आहे.
खासदार अमोल कोल्हे आता प्रचारादरम्यान येऊन गेले का नाही अजून?
नाही अजून नाही आले.
आढळराव पाटील
आढळराव पाटील तर कायमचं ते आढळराव आम्हाला काही वाटतच नाही. लग्नाला येणार, कशाला येणार ते, त्याच्यामुळे दादांचं काही नाही. आता येणार होते घाटात याला
म्हणजे म्हणजे सु तुमच्या सुखदुःखात नेहमी कोण असतं?
नेहमी. हा हा दादाच असतात.
मग तुम्ही कोल्ह्यांना निमंत्रण दिलं का कधी या गावात किंवा आमच्या आमचं निमंत्रण आहे किंवा काही आम्हाला फंड द्या, विकास निधी द्या, असं कधी काही पत्रव्यवहार झालाय तुम्हाला?
झालं होतं पण मला एवढ्या गावाला द्यायचे आणि मला तुम्हाला द्यायला नाही शिल्लक. मग आता कोण कुठल्या गावाला दिले आणि कुठल्या नाही. आता तर आम्ही पेपरला वाचतोय की ऐंशी टक्के निधी त्यांचा मागे गेला. मग कामच काय करीत होते? ऐंशी टक्के जर निधी पाठीमागे गेला तर अमोल कोल्हेने काम काय केले?
पण निधी मागे गेला नाही असं त्यांनी परत स्पष्टीकरण दिलंय. हे चुकीचं नाही, पेपरला आलं पण त्यांनी त्याच्यावर स्पष्टीकरण दिलंय का माझा निधी पूर्णपणे खर्च केलेला आहे.
पेपरला आलं होते, आम्हाला नाही सांगता यायचं. आमच्या गावाला एक नवा पैसा नाही आला, नाही आला.
नाही आला का?
बर, आता मला सांगा, तुमच्याकडे आता आढळराव पाटील आहे आणि विधानसभेला वळसे पाटील आहे, तर भविष्यात काय वाटतं तुम्हाला?
हो, दादा येणार आहेत आणि वळसे पाटील येणार आहेत,
मग दोन्ही नेते तुम्हाला पाहिजे का?
दोन्ही नेते पाहिजेत. आंबेगावला पाहिजे, आमच्या शिरूरलाही पाहिजे. जोपर्यंत ही आमची चाळीस गावं जोडलेली नव्हती तेव्हा आमच्या शिरूरला असं वाटायचं की आम्हाला आमदार म्हणून दिलीप पाटील पाहिजे, मग आपल्या भागाची सुधारणा झाली पाहिजे. आणि योगायोगाने ती जा चाळीस गावं जोडली गेली. त्यावेळेला शिरूर तालुक्याला दिलीप पाटील आमदार आमच्या गाव याला भेटल्यामुळं आम्हाला खूप आनंद झाला होता. आणि दा वळसे पाटलांनी तेवढी कामं केली. वळसे पाटला एवढा हुशार माणूस मला तरी कधीच दिसला नाही कोणी. त्यांच्या बोलण्यामध्ये तुम्ही शंभर शब्द बोला, ते एक शब्द बोलतील, पण इतका मोलाचा शब्द असतो त्याचा सगळा अर्थ निघतो. त्याच्यामुळे दिलीप पाटील आणि आढळराव दादा आले ना, आता सोन्याहून पिवळं झालं. आता या आपल्या भागात काही कमीच नाही राहणार.
म्हणजे तुम्हाला जे अपेक्षित होतं त्या पद्धतीने झालं.
हो,
पण आता एकदा लोकांचं काय म्हणणं आहे का, एकदा बुवा कोल्हे जरी संपर्क ठेवला नाही किंवा एकदा आता निवडून जर दिलं तर ते संपर्क ठेवतील, एकदा थोडं त्यांना संधी द्यायला काय हरकत आहे का?
संपर्क काय ठेवते, मुलाचं पाय पाळण्यात दिसतात त्याला. संधी पाच वर्ष त्याला संपर्क नाही ठेवता आला. मला दिल्लीला काम, दिल्लीला काम, दादाने दिल्लीला कामं नाही केली का? <clears throat> यांना मालिकेला टाइम भेटतोय, पिक्चर काढायला टाइम भेटतोय, आणि लोकांना भेटायला टाइम नाही भेटत. मग तेच करीत बसायचं, लोकांमध्ये काय यायचं?
आतापर्यंत सर्वश्रेष्ठ खासदार म्हणून कोणाचं नाव घ्या तुम्ही?
मी तर दादाच घेईन.
म्हणजे तीस पस्तीस वर्ष झाले तुम्ही संपूर्ण राजकारण किंवा तुम्ही सेवानिवृत्त फौजी आहेत.
हा, दादाच दादाचं आठ मेचं वय आहे छप्पन आणि माझं एक जूनचं छप्पनचं आहे. त्याच्यामुळे दादांना आम्ही जवळजवळ समवयस्क आहे. त्याच्यामुळे दादाच्या ज्या चांगुलपणा आहे ते माझ्याशिवाय कोणी दुसरा चांगला ओळखूच नाही शकत, कारण समवयस्क आहे आम्ही.
तुम्ही कधी कोल्ह्यांना किंवा आढळरावांना फोन केलता का?
आढळराव दादांना तर दररोजच करतो.
फोन उचलतात कोल्हे?
हा, कोणाला करायचा प्रसंगच नाही आला माझ्याकडे. दादाने काही कमीच नाही पडून दिला आम्हाला.
त्यामुळे तुम्हाला कधी काय त्यांच्याकडे जावं लागलं नाही.
हा, त्यांच्याकडे जायची गरजच नाही लागली.
बर, चाळीसगाव
दादा खासदार नसताना जर आमच्या आमच्या गावाला सत्तावन्न लाखाची कामं दादाने दिल्यात, आणि ते खासदार असताना जर बाकीच्या मंडळींनी तरी आणायची ना, पण एक रुपयाचं काम नाही आणलं त्यांनी. आणि मग काय कोल्याचं काय नाव घ्यायचं?
आंबेगाव वार्तासाठी संतोष वळसे पाटील, मंचर.